आज माझ्याबरोबर खासदार निलेश लंके आहेत आणि त्यांचं बोलणं हे हार्टटच असतं. तुम्ही पाहिलं असेल अनेकदा. त्याखेरीज वेगळं काहीतरी करणं, प्रवाहाच्या विरुद्ध पोहणं आणि जनतेशी थेट संबंध ही त्यांची खासियत आहे. आज देखील ते एक असाच उपक्रम राबवत आहेत आणि मतदारसंघात नव्हे तर शिवाजी महाराजांच्या प्रेमापोटी ते चक्क शिवनेरीला आलेत. नेमकं काय ते करत आहेत जाणून घ्या. सर, काय करत आहात?
उद्या छत्रपती शिवरायांची जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्व शिवभक्तांनी एक निर्धार केलेला आहे की महिन्यातला एक दिवस छत्रपती शिवरायांच्या गड किल्ले संवर्धनासाठी आणि स्वच्छते मोहिमेसाठी द्यायचा आणि त्या मोहिमेला आज त्या ठिकाणी प्रारंभ केलेला आहे आणि ही मोहीम ही अखंडितपणे चालू राहणार आहे. ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी अभेद्य किल्ले उभे केले आणि ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा त्या ठिकाणी वावर झाला त्या ठिकाणी जायचं, स्वच्छता करायची, छोट्या स्वरूपात डागडुजी असेल ती डागडुजी करायची, मोठ्या स्वरूपात काही दुरुस्ती असेल तर पुरातत्व खात्याला पाठपुरावा करून त्या दुरुस्ती करण्यासाठी प्रयत्न करायचे.
पण तुमचे जे काही उपक्रम असतात ते नेहमी कुठेतरी वेगळे असतात, समाजाच्या प्रवाहाला ने बरोबर नेण्याबरोबर असतात. तर हे कसं म्हणजे कसं जमतं तुम्हाला सगळं?
माझे उपक्रम वेगळे नसतात. माझे उपक्रम हे समाजाची बांधिलकी जपवणूक करून हे उपक्रम असतात. कोविडचा कालखंड असो किंवा आजच्या छत्रपती शिवरायांनी जो विचार आणि वारसा आपल्याला घालून दिलेला आहे आणि त्या छत्रपती शिवरायांच्या विचाराची आज समाजाला खऱ्या अर्थाने गरज आहे. कारण आज तुम्ही पाहिलं असेल समाजा समाजामध्ये जाती तेढ निर्माण करण्यामध्ये राजकारणी राजकीय मंडळींना जास्त मोठ्या प्रमाणात रस आहे. पण आज आम्हाला छत्रपती शिवरायांच्या विचाराची गरज यासाठी आहे की छत्रपती शिवरायांची हिंदुत्व हे अठरा पगड जाती धर्मातील लोकांना घेऊन चालणारा राजा म्हणून छत्रपती शिवरायांकडे आपण पाहत होतो आणि त्या विचारांची गरज आहे. आणि हे किल्ले जर अभेद्य राहिले तर आपल्यात नेहमी छत्रपती शिवराय असल्यासारखा आपल्याला सर्वांना भास होतो.
तुम्ही म्हणाल की जातीमध्ये तेढ आहे आणि अनेक राजकारणी त्याचा फायदा उचलत आहेत, काही जण गैरफायदा देखील घेत आहेत, पण तो विचार तुम्हाला न शिवता पुन्हा तुम्ही एक बांधिलकीसाठी परत एक प्रयत्न करत आहात.
जाती तेढ आहे म्हणलो नाही मी, जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. आज आम्ही छत्रपती शिवरायांच्या गड किल्ले संवर्धन आणि स्वच्छते मोहिमेसाठी आमच्या असंख्य मुस्लिम बांधव सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. कारण राजा हा कुठल्या एका समाजाचा नव्हता, राजा हा आम जनतेचा होता. त्यामुळे त्या विचारांची गरज आहे आणि हे गड किल्ले अभेद्य राहिले पाहिजे, ही यामागे सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे.
तुम्ही म्हणाल की राजा हा आम जनतेचा होता, पण तुम्ही एक लोकांचे प्रतिनिधी आहात, तुम्ही पण फार आम आहात, खास नाही आहात. तर ही विचारसरणी, ही वागणूक कुठून तुम्हाला प्रेरणा मिळते याबद्दल?
मी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांचा विचारांचा एक पाईक आहे. त्यामुळं छत्रपतींचे विचारांचा पाईक असल्या कारणास्तव त्यांचे काहीतरी गुण अंगीकृत करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. शंभर टक्के आता आपण कुणीच करू शकत नाही, पण काहीतरी टक्के गुण आपण अंगीकृत केले पाहिजेत आणि त्या पद्धत त्या पद्धतीने समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो या भूमिकेतून आपण काम केलं पाहिजे, ही यामागं भूमिका आहे.
तुम्ही आता शिव सुरुवात जी आहे ती शिवनेरीमधून केली आहे, या पुढचं प्रोसेस हे कार्य तुम्ही कसं करणार आहात?
आता आम्ही प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी एका गड किल्ल्यावर जायचं, सगळ्या असंख्य शिवभक्तांना घेऊन त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम करायची. ही ज्या ज्या ठिकाणी मग महाराष्ट्रातले असो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी आपला वावर झालेला आहे त्या ठिकाणी सुद्धा जायचं.
आता काही एक हिंदी चित्रपट प्रदर्शित झाला, त्यापूर्वी अनेकदा जेव्हा एखादे विषय ऐतिहासिक विषयावर आधारित असतात तर एक समाजामध्ये एक थोडीशी एक म्हणजे इन्सिक्युरिटी तयार होते, याबद्दल तुम्ही खासदार म्हणून काय सांगाल?
मी हिंदी चित्रपटच नाही पाहिला अजून. मी हिंदी चित्रपट पाहिला नाही, त्यामुळं त्यावर भाष्य करणंच योग्य नाही ना.
पण चित्रपट आणि समाजकारण हे वेगळं ठेवावं असं वाटतं का? एक मनोरंजनाचं साधन ते वेगळंच राहू दे, सर मिसळ नको असं वाटतं का कुठेतरी?
नाही, काही चित्रपटातून <clears throat> काही गोष्टी योग्य पण असतात, त्या घेतल्या पण पाहिजेत, पण काही गोष्टी अयोग्य असतात त्या त्या ठिकाणी सोडल्या पण पाहिजे. म्हणजे मी म्हणणार नाही का चित्रपटच योग्य नाही असं नाही. हे संस्कृती हे या मा माध्यमातून सांस्कृतिक वारसा हा पिढ्यानपाड त्या ठिकाणी आलेला आहे, तो सुद्धा जतन राहायला पाहिजे, तो सुद्धा टिकला पाहिजे, पण योग्य गोष्टी घेतल्या पाहिजे, अयोग्य गोष्टी त्या ठिकाणी सोडून बाहेर पडलं पाहिजे.
सर, शेवटचा एक प्रश्न आहे की एकच म्हणजे जे प्रतिभा शिवरायांचं जे काही
काय काय झालं? काय नाही, मासे मासे काय नाही का काय नाही.
शिवरायांचं जे एक एक जे धरोहर आहे शिवरायांची, शिवाजी महाराजांची धरोहर आहे, ती अबाधित राहावी म्हणून आपण तुम्ही खासदार म्हणून काही लोक प्रयत्न करत आहात, अशा वेळेला सा शासनाचं कस कितपत इनपुट तुम्हाला वाटतं असायला पाहिजे?
शासनाने तर त्यामध्ये <clears throat> लक्ष घातलंच पाहिजे, मोठ्या स्वरूपात तरतूद केली पाहिजे, पण सगळ्याच गोष्टी शासनाने केल्या पाहिजे, शासनाने तरतूद केली पाहिजे, ही भूमिका महत्त्वाची आहे. पण त्याबरोबरीने आपण सुद्धा आपलं कर्तव्य पाळलं पाहिजे ना. कारण बऱ्याच वेळा आपण म्हणतो छत्रपती शिवराय जन्माला आले पाहिजे मग दुसऱ्याच्या घरात, ही कुठं आहे ना, हे चुकीचं आहे. त्यामुळं आपण नुसतं सरकारवर अवलंबून राहत असताना आपण सुद्धा एक पाऊल पुढं टाकला पाहिजे, आपण सुद्धा आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे, ही भूमिका आहे.
Thank you so much. आणि Limitless Marathi हे होते खासदार निलेश लंके आणि ते पुढे असंच काहीतरी करत राहणार आणि लोक तुम्ही वाट पहा की ते तुमच्या तुम्हाला बरोबर घेऊन पुन्हा तुम्हाला समाजाचा एक वेगळा एक दृष्टिकोन देण्याचा आपल्या परीने प्रयत्न करणार आहेत. Thank you so much sir.
नमस्कार.